शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो वेळ न वाया घालवता था, वळवे आपल्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलवा उंचूर अवकाळी तीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे सव्वीस कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे एकतीस पुढील बाजार समिती आहे राहुरी वांभोळी अवक आहे सात क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे शहात्तर कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे शहात्तर तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे शहात्तर पुढील बाजार समिती आहे अकोला अवक आहे एक हजार एकशे आठ क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे कमीत कमी दर आहे चार हजार शंभर तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे वीस पुढील बाजार समिती आहे हिंगोली खाणेगाव नाका आवक आहे एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद